समाजसेवेची आस्था एकमेव व्यासपीठ मध्यंतरी पवार घराण्याबाबत अनेक टीका झाल्या टिक मात्र मी या ठिकाणी सांगू इच्छिते की शेवटी पवारांचा ओरिजिनल डीएनए हा सुप्रियाताई यांच्यामध्येच आहे असे प्रतिपादन शरयू फाउंडेशनच्या सर्वे सौ शर्मिला पवार यांनी केले बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ बारामती येथे आयोजित केलेल्या महिला मेळाव्यात सौ शर्मिला पवार बोलत होत्या पुढे बोलताना पवार म्हणाल्या की मी माझ्या नंदेची जागा कधीच घेणार नाही असं सांगून पुढे बोलताना सौ शर्मिला पवार काय म्हणाले आहेत ते त्यांच्याच शब्दात जाणून घेऊयात आपले मनापासून आभार व्यक्त करते मी फार वेळ घेणार नाही येणाऱ्या सात मेला आपल्याला तुमच्या ज्या विद्यमान खासदार आहेत ज्यांनी आजपर्यंत संसद गाजवण्याचं काम केलेलं आहे तुमच्या आमच्या गोरगरीबांचे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचं काम यशस्वीपणे केलेले आहे या सुप्रियाताई सुळे यांना पुन्हा एकदा संसद गाजवण्यासाठी आपण सर्वांनी आपले बहुमोल मत देऊन तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हापुढचं बटन दाबून पुन्हा एकदा ताईंना तुमची सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच विनंती आपल्याला करते एक छोटासा मुद्दा सध्या गा, सध्या गाजतोय आज इथे मी नंदावहिनी आहेत काकी आहेत शुभांगी आहेत या आम्ही पवारांच्या सुना आहोत एक छोटासा मुद्दा गाजतोय सध्या की लोकांनी त्याच्यावरती टीका केली साहेब म्हणाले की मूळ पवार कोण त्याच्यावरती मी साहेबांच्या ह्याच्यावरती बोलण्या इतपत मी मोठी नाही आहे परंतु एक पवारांची सून म्हणून मी निश्चितपणे याच्यावरती एक बोलू शकते की मी किंवा आम्ही सर्व सुना आम्ही पवारांच्या घरामध्ये त्यांच्या लेकाशी लग्न करून आलेलो आहोत आम्ही लग्न करून या नात्याने आम्ही पवारांच्या सुना आहोत परंतु सुप्रियाताई या जन्माने पवार आहेत आणि त्यांच्या रक्तानी त्या या नात्यामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे मला माझं वैयक्तिक मत आहे की शेवटी ओरिजिनल डी एन ए जो आहे हा पवारांचा जो आहे तो सुप्रिया ताईंमध्येच आहे आणि त्याचा मला अजिबात कमीपणा वाटत नाही मी पवारांची सून आहे याचा मला अभिमान आहे परंतु माझ्या नंडेची जागा मी नाही घेणार पुन्हा एकदा आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात याबद्दल मी आपल्या सर्वांची मनापासून आभारी आहे आणि येत्या चार जूनला तुमच्या मोबाईलवरती आपल्या टी व्ही स्क्रीनवरती आपल्याला अवश्य पाहायला मिळणार आहे की बारामती लोकसभा मतदार संघाच्या सुप्रियाताई सुळे या प्रचंड मतांनी निवडून आलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा त्या आपल्या खासदार झालेल्या आहेत हे आपल्याला सर्वांना पाहायचंय एवढंच बोलून मी आपली सर्वांची रजा घेते धन्यवाद आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आज द टाइम्स न्यूज